शिवसेनेची कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघाची आढावा बैठक संपन्न. कुर्डूस जिल्हा परिषद निवडणूक धनुष्यबाण चिन्हावरच कार्यकर्त्यांचा निर्धार. कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात दीर्घकाळ सत्ता उपभोगलेल्या शेतकरी कामगार पक्षाला हादरा देत शिवसेना आता मजबूत पाऊल टाकत असून जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात घेतलेल्या आढावा बैठकीत येणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली विकासकामांचा धडाका बसवण्यात आला असून या भागातील गावागावात शिवसेनेची पकड बळकट झाली आहे. अनेक शेकाप कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश होत असून ही लाट निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. या बैठकीत गावपातळीवर संपर्क मोहिमांवर भर देण्याचे निर्देश देण्यात आले. आज रविवार रोजी शिवसेना कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघाची आढावा बैठक कुसुंबळे येथील केणी फार्म हाऊसमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पुरुष किंवा महिला आरक्षण कुठलेही असो, काही झाले तरी शिवसेनेकडून राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी हेच दावेदार असतील. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन घरोघरी जाऊन हेच उमेदवार आहेत त्यांचे काम निष्ठेने करून जिल्हा परिषद जिंकून आपल्याला आपला हक्काचा माणूस म्हणून सभापती करायचा आहे, असा ठाम निश्चय शिवसैनिकांनी या आढावा बैठकी प्रसंगी केला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, उपसरपंच रसिकाताई केणी, जिल्हा परिषद मतदारसंघ महिला तालुका प्रमुख रेश्माताई जोशी, शिवसेना नेते शैलेश पाटील, मधुकर पाटील, अलिबाग महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, जीविता पाटील, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, युवा उपतालुका प्रमुख नंदन पाटील, विभाग प्रमुख महिला सुकेशिनी पाटील, युवा सेना उपतालुका प्रमुख संकेत पाटील, अक्षय पाटील, विकास निळकर आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी आजपर्यंत सर्वांच्या हितासाठी काम केले आहे. यामुळे त्यांना आपल्याला जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती करायचे आहे. सर्वांनी एकत्र येऊन काम करा. राजाभाई जिल्हा परिषदेवर निवडून आले तर या मतदारसंघाची मिनी मुंबई करून दाखवू, असा विश्वास रसिकाताई केणी यांनी शिवसेनेच्या आढावा बैठकीत व्यक्त केला.
आपल्याला काय करायचंय, मला तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक घर टू घर प्रत्येक नातेवाईकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्या उमेदवाराची ओळख करून द्यायची आहे की बाबा तुझं काही काम असेल, तुझं काही पुढे भविष्यात काय प्रॉब्लेम असतील ते राजा केणींच्या मार्फत आम्ही सोडवू. आणि यावेळेला एक संधी, एक संधी फक्त राजा केणींना द्या. या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाची नाही मिनी मुंबई करून दाखवली तर हा हा फरक आहे.
एकदा काय जिल्हा परिषद हातात घेतली ना तर ती काय आयुष्यात जाऊ शकत नाही, ह्याची गॅरंटी आणि वॉरंटी मी देते. पुढे कोणला इथं पाय ठेवायला जागाच देणार नाही. कोणी असू दे, उमेदवार समोरचा परस्पर कोणी असू दे. आज विरोधकांवर बोलायला झालं, बोल बरोबर बोलले, जे त्यांना सगळं वडिलोपार्जित मिळालेलं आहे त्याच्यावर फक्त त्यांनी काय हक्क गाजवले, सत्ता गाजवली, दुसरं काही केलं नाही.
यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी बोलताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भगवा झेंडा फडकवण्याचे आदेश शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिला असल्याने जिल्ह्यात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात येत आहे. आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर भगवा झेंडा फडकवायचा आहे. कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक जिंकण्यासाठी एकत्र या, प्रत्येक गावात शाखेचा बोर्ड लावा, विकासाची कामे होणारच असल्याचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले.
जिथं आम्ही आयुष्यभर पाटील कंपनीशी संघर्ष केलेले लोक आहोत, जर पुन्हा एकदा जर असं कुठे काय चूक जर झाली तर कार्यकर्ते तर स्वीकारणार नाही आणि तशी चूक होणारही नाही. परंतु शेवटी राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतो, त्यामुळं कधी काही होऊ शकतो राजकारणात. त्यामुळं आपण काय ह्याच्यात येत नाही. शेवटी महेंद्र शेठ जो निर्णय देईल तो निर्णय अंतिम असेल, पक्ष जो निर्णय देईल तो निर्णय अंतिम असेल. त्यामुळं तुम्ही कोणी खचण्याचं कारण नाही. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या टेक्निकल पद्धतीत आपल्याला लढायच्या आहेत. ग्रामपंचायती सुद्धा कदाचित लागू शकतात आणि ग्रामपंचायत झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषद झाल्यानंतर ग्रामपंचायतच्या निवडणुका, या दोन्ही निवडणुका सोबतच एक पंधरा दिवसाच्या फरकाने या निवडणुका असतील. आणि जे काय असतील मनात कटुता ती बाजूला काढा, सर्वांनी एकत्र या आणि पक्ष कसा वाढेल त्यासाठी आपण प्रयत्न करूया. आज जो आपण या विभागामध्ये वातावरण तयार करण्याचा आपण आजच्या मीटिंग नंतर सुरुवात करणार आहोत, त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये शाखेचा बोर्ड, प्रत्येक गावामध्ये शाखेचा बोर्ड लागायला पाहिजे. ते बोर्ड आपण तयार केलेले आहे. तुम्ही ज्या दिवशी ज्या गावातला कार्यकर्त्यांनी सांगायला पाहिजे अडचण की इथे शाखेचा बोर्ड लागायला पाहिजे.